नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. So good morning. आज आहे रविवार आणि ना आज ठरवलेलं होतं की आज छान झोपायचं. झोपायचं म्हणजे सहा वाजेपर्यंत, त्याच्या त्यापेक्षा जास्त मी झोपू शकत नाही. पण तरी मला दररोजच्या सवयीमुळे पाच वाजता जाग आलेली आहे. आणि आता बघा, आता वाजलेले आहेत आणि आता सकाळचे सहा वाजून दहा मिनिटं झालेले आहेत फक्त. आणि आज संडे असून सुद्धा आरोहीला स्कूलमध्ये जायचं आहे, कारण तिची क्रिकेटची प्रॅक्टिस आहे म्हणे. मी तिला काल बोलली होती, बाळा नको जाऊ, कारण जरी लवकर जाग आला ना तरी इतक्या लवकर कामं करायची माझी खरंच अजिबात इच्छा नव्हती आज. पण काय करणार, आता मला स्वयंपाक करावाच लागणार. आणि मला माहित आहे माझ्यासारखी तुमचीही काहीशी अशीच अवस्था असेल, कारण किती आठ दिवसापासून आपण या सर्व गोष्टींची प्रिपरेशन करत आहोत. म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनाची आपल्याला म्हणजे उत्साहच एवढा असतो, इतकी आतुरता असते की काय काय करू काय काय नाही असं होऊन गेलेलं असतं. पूर्ण घर साफसफाई करण्यापासून किती साऱ्या गोष्टी असतात नाही का. पण आपलं एक्झर्शनही तेवढंच होत असतं. माझं तर हरतालिकेच्या आदल्या दिवशी मी मार्केटला गेली होती, तर खूप म्हणजे मुलं सोबत असले ना की तशी खूप जास्त एक्झर्शन होतं. सोबतच मार्केटमध्ये भयंकर गर्दी, तो आवाज, नुसतं पैदल फिरणं इकडं, कारण प्रत्येक ठिकाणी गाडी जाऊ शकत नाही, इतकी गर्दी होती अकोल्यामध्ये मार्केटमध्ये. आणि त्यानंतर हरतालिकेचा दिवसही पूर्ण दिवस म्हणजे पूजा पूजेची तयारी आधी, तर नंतर पूजा पुन्हा भरपूर असतं आणि फलाहार असल्यामुळे तसंही जरा थकायला होतंच. आणि त्यानंतर कालचा दिवस गणपती बाप्पांच्या आगमनाचा दिवस, तो पण पूर्ण दिवस बिझी गेलेला आहे, कारण सकाळी हरतालिका मातेचं विसर्जन होतं, त्यामुळे पुरणाच्या पोळीचा नैवेद्य त्यांना, नंतर विसर्जन वगैरे ते केलं, त्यानंतर डेकोरेशन केलं. आणि डेकोरेशनचं काम जे अर्ध्या पाऊण तासात होणारं असतं ना, ते मुलं सोबत असल्यामुळे त्याला एक दोन तास लागलेत. आणि त्यानंतर देवांची स्थापना बरेच म्हणजे बरंच एक्झर्शन झालं. आणि त्यानंतर इतकं थकून गेली होती ना, आणि गळा दुखत असल्यामुळे काय झालं, हरतालिकेच्या दिवशी तर गळा दुखत होता तर केळं जास्त खाऊ शकली नाही, इतर फ्रुट्स पण मला म्हणजे गळा दुखत असल्यामुळे खाल्ल्याच नाहीत गेली. तरी मी एक ऍपल आणि दोन केळी खाल्ली होती. आणि काल माझ्याच्याने अजिबात म्हणजे फ्रुट्स पण नाही खाल्ल्या गेली आणि जेवण पण गेलं नाही, कारण गळा इतका जास्त दुखत होता. तर मी दोन तीन वेळा मी दोन तीन ग्लास दूध पिलं फक्त. आज जरा बरं वाटतं आहे, त्यामुळे भयंकर भयंकर थकवा आलेला. आणि आता करायचा आहे स्वयंपाक. सो चला आता बोलता बोलता सहा दहाचे दहा सहा वीस झालेले आहेत आणि तुम्हाला पसारा दाखवते. काल काल म्हणजे देवांची स्थापना, बाप्पांची स्थापना झाल्यानंतर स्वयंपाक केला, आवराआवर केली, पण तरी भरपूर पसारा करून ठेवलेला होता मुलांनी. कारण कामामध्ये मुलांना म्हणजे मी काही टोकलंच नाही, जे करतात ते करू दिलं. म्हटलं नको, यांनी आपल्याला डिस्टर्ब करायला नको.
तर हे बघा, कालची साडीची घडी वगैरे तर घालून ठेवली होती, पण कबर्डमध्ये ठेवायचं राहिलं. ड्रेस पण तसेच पडून आहेत. त्यानंतर हे बघा, पर्पलवरनं मी काही प्रोडक्ट मागवले होते आणि तेच यूज केलेले आहेत. खूप छान वाटले मला. हे मी थोड्या वेळाने तुमच्यासोबत याचा रिव्ह्यू शेअर करते. पिहूने बघा हा असा पसारा घालून ठेवला होता काल संध्याकाळी. आणि किचनमध्ये पण काहीशी अशीच अवस्था आहे बघा. अर्धे भांडे तर मी घासले होते रात्री आणि काही भांडे असेच राहू दिले होते, कारण खरंच कपॅसिटी अजिबात नव्हती. अर्धे भांडे घासल्यावर म्हणजे बस असं झालं होतं की कधी बेडवर पडते, त्यामुळे राहू दिलं. आणि हाही असा पसारा, कारण भांडे भरपूर होती बघा. इथे पण मी भांडे घासून ठेवली होती. आणि सो चला आत्ता मी स्वयंपाकाला सुरुवात करते.
विचार तर केला होता की आधी स्वयंपाक करते, पण म्हटलं नाही, आपल्याकडे वेळ आहे तर आधी हा सर्व पसारा आवरूयात. आणि तसंही गॅसचा ओटा व्यवस्थित क्लीन असल्याशिवाय मी कधीच स्वयंपाक करत नाही. दररोज रात्री क्लीन केलेला असला ना तरीसुद्धा मी सकाळी पुन्हा एकदा कापड तरी फिरवतेच. तर तेच इथे करत होते. सर्व भांडी घासलीत, गॅसचा ओटा क्लीन केला आणि नंतर संपूर्ण स्वयंपाक केला.
आता आरोही गेली स्कूलला आणि तिला बाय करण्यासाठी मी आता गॅलरीमध्ये आलेली होती. तसं तर दररोज स्कूलची बस ही आमच्या बिल्डिंग खालीच येते, पण संडेला ती बस बिल्डिंग खाली न येता सरळ सरळ समोर न जाते, त्यामुळे तिथं जावं लागतं. तर आता गॅलरीमध्ये येऊन पाहिलं ना, दोन तीन दिवस झाले झाडांकडे अजिबात लक्ष नाही. तर तुम्हाला झाडांची कंडिशन दाखवते मी कशी झालेली आहे ते बघा. तीन दिवस झाले ना झाडांना पाणी नाहीये, तर झाडं बघा कशी सुकलेली आहेत. सर्वच झाडं नाही सुकत, पण ज्या झाडांना दररोजचं पाणी हे लागतंच ना त्या झाडांची अशी काहीशी कंडिशन होते. आणि हे बघा, याने पण माना टाकल्या. आणि हे माझं कोली कोलियस नाही सॉरी क्रोटॉनचं प्लांट बघा, याने पण थोड्याफार माना टाकलेल्या आहेत. पूर्ण माती ही जी आहे ना ती सुकलेली आहे बघा. तर आता याला पाणी द्यायचं आहे. तीन दिवस झाले मी झाडांकडे अजिबात लक्ष दिलं नाही, तरी पण माझे प्लांट बघा किती मस्त दिसत आहेत, अगदी हॅपी हॅपी. आणि गॅलरीमध्ये आलं ना तर माझाही मूड अगदीच हॅपी होऊन जातो. आणि काल मी गौराई ज्या आहेत ना त्या इथे विसर्जित केल्या होत्या. आणि आता मला एक अशी कमेंटही आलेली आहे की विसर्जित केलेल्या गौराईचं तू काय करते, सो ते मी तुमच्यासोबत थोड्याच वेळात शेअर करते आता.
तो कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे की मी गॅलरीमध्येच गंगाळामध्ये जे आहे हरतालिकेचं विसर्जन केलेलं होतं. तर आता जे विस पाणी आहे ना ते मी दिवसभर तसंच ठेवलं, कारण काल मला वेळ मिळालाच नाही. तर आज मी काय करत आहे, जे काही पत्ते आहेत ना ते सर्व ही बकेट आहे बघा माझी, आणि यामध्येच मी नेहमी कंपोस्ट खत माझं तयार करत असते. तर जे काही पत्ते वगैरे आहेत ना ते सर्व मी बघा या बकेटीत टाकलं आणि ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, कारण खाली ऑलरेडी माझं कंपोस्ट आहे. आणि त्यानंतर जे खालचं पाणी असतं ना ते सर्व मी झाडांना देते आणि ते पाणी पण एक प्रकारचं फर्टिलायझरचंच काम करतं, कारण ही सर्व पत्ती रात्रभर त्या पाण्यामध्ये भिजून होती. आणि बघा अशा प्रकारे आपण विसर्जन केलं ना तर आपले दोन प्रकारे फायदे होतात. एक तर पाण्याचं प्रदूषण होत नाही, त्याचं समाधान काही वेगळंच मिळतं आणि सोबतच आपलं छान कंपोस्टही तयार होतं आणि हे जे पाणी आहे ते पण एक मस्त असं फर्टिलायझरचं काम करतंच. आणि आता बघा ही जी परडी आहे ना ती मी अशा प्रकारे स्वच्छ करते आणि उन्हामध्ये कडक मस्त वाळवून घेते, कारण हिचाच उपयोग मी पुन्हा पुढच्या वर्षी करणार आहे. सो चला, ते खूप महत्त्वाचं काम माझं आता झालेलं आहे. आणि आत्ता मी हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये जो काही पसारा होता ना तो सर्व आवरून घेतला. कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या होत्या त्या सर्व आवरून घेतल्या.
आणि आता ना मी तुमच्यासोबत काही प्रोडक्ट शेअर करते जे मी purple ॲपवरनं बोलवलेले आहेत. मेकअप प्रोडक्ट्स आहेत माझ्याजवळचं जवळपास सर्व जे मेकअप प्रोडक्ट्स आहेत ना ते आता जवळपास एक्सपायर होत आलेले होते, त्यामुळे काही मी टाकून दिलेत आणि ज्यांची काही आहे दोन तीन महिन्याची लाईफ त्यांनाच फक्त ठेवलेले आहेत. आणि मी purple ॲपवरनं मेकअपचे प्रोडक्ट बोलवत असते, खूप रिझनेबल प्राइसमध्ये मिळतात खरंच. म्हणजे साधं सनस्क्रीनच बघितलं ना मी गुड वाईब्सचं, तर मार्केटमध्ये जर गेलं ना तर ज्या रॅपरवर जी प्राइस असेल ना अगदी त्याच प्राइसमध्ये देतात. पण पर्पलवर नेहमीच अशा सेल चालू असतात की थर्टी ते फिफ्टी पर्सेंट पर्यंत सुद्धा ऑफ असतं, त्यामुळे बऱ्याचदा मी पर्पलवरनच
कुठे? मम्मा, तू हे नको बोलू का तुला सर्व फ्रीच आवडते.
तर <laughs> काय ती म्हणते मम्मा तू हे नको विसरू का तुला सर्व फ्रीचं आवडते, मग कमी प्राइस मध्ये मिळत असेल तर मी माझा फायदा करून घेणार नाही का?
काहून दुसऱ्यांचं लुटायचा फायदा आहे का?
अरे त्यांनी स्वतः सेल ठेवलेला आहे ना. पियू म्हणते हा दुसऱ्यांचं नुकसान करते तू, दुसऱ्यांचं नुकसान कशाला, त्यांनी सेल ठेवलेलं आहे. सो
मग याचा मतलब दुसऱ्यांचं नुकसानच तर झालं.
त्यांना परवडत असेल पिहू म्हणून त्यांनी सेल ठेवला ना.
मग पडवीन काऊन?
परवडत असेल ना त्यांना, कमी जास्त मार्जिन असेल त्यांना त्या प्रोडक्ट्सवर.
माझी म्हणजे
मार्जिन म्हणजे त्यांना जितक्या प्राइसमध्ये मिळालं त्याच्यापेक्षा काही ना काही एक्स्ट्राचे म्हणजे पैसे घेतच असतात ते आपल्याकडनं, फक्त थोडंफार कमी करतात.
पण म्हणतर त्यांचं नुकसान, मग तर त्याचं नुकसान, मग त्या मग तर त्यांचं नुकसान होईल ना.
बरं जाऊ दे जाऊ दे, शांत राहा शांत राहा. इतके नाही नुकसान होत, त्यांचा पण फायदा होतो तेव्हाच ते सेल ठेवत.
त्यांचा फायदा कसा होईल पण?
आता बघ ते ऐक, ट्वेंटी रुपीजचं चॉकलेट आहे, दुकानदारांनी घेतलं ते टेन रुपीजला, दुकानदार त्यावर सेल ठेवतात.
मग फाय
म्हणजे आता ट्वेंटीचं आहे ना ते फिफ्टी फिफ्टी रुपयाला विकतील आपल्याला, त्यांना तर टेन रुपयालाच मिळालेलं आहे, फिफ्टीला
मग मम्मी मग मग तर ते असं केलं तर ते कंपनी त्याला दिलंच नाही ना चॉकलेट बिस्किट.
नाही देऊ शकते ना, कंपनीलाही फायदा होत असेल तेव्हा सर्वजण आपापलं प्रॉफिट पाहून.
मग तर कंपनीला कसा फायदा होईल?
अरे याला कसं सांगू, पिऊचे एवढे क्वेश्चन्स असतात. अरे बाळा, दुकानदाराला परवडत असेल, वीस रुपयाचं चॉकलेट आहे, त्यांना दहालाच पडलेलं आहे की नाही ते, मग ते पंधरा रुपयाला जर आपल्याला विकत असतील तर पाच रुपये त्यांचा प्रॉफिट होतो आणि पाच रुपये आपले वाचतात, तेव्हाच ते सेल ठेवतात. म्हणजे त्यांनाही परवडतं आणि आपल्यालाही परवडतं. आणि असे ठे सेल ठेवले की आमच्यासारख्या लेडीज खूप सारे प्रोडक्ट्स घेत असतात, त्यामुळे त्यांचा फायदा जास्त होतो.
मग मम्मी पाच रुपया
बस शांत आता, नाही मला ऐकायचं,
बाबा मला त्यांचे पाच आपले पाच रुपये वाचतात, आपले पाच रुपये वाचतात तर त्यांचं आपले पाच रुपये वाचतात तर त्यांचंच तर नुकसान होते.
नाही मला ऐकायचं, मला ऐकायचं नाही, मला ऐकायचं. त्यांनाही पाच रुपये मिळतात.
एक गोष्ट सांग, समजा तुझ्याकडे वीस चॉकलेट आहे, त्यातले पाच मी घेतले, किती वाचले?
पंधरा.
हा, आता हा सवाल मला विचार.
तुझ्याकडे ट्वेंटी चॉकलेट आहेत, त्यातले मी फाईव्ह घेतले, तुझ्याकडे किती वाजतील?
वीस.
कसं काय, म्हणजे तू मला देणारच नाही हो ना?
मग मी कशाला देऊ, ते माझे आहेत.
अच्छा अच्छा ठीक आहे, जा.
आता मग मम्मी तू विचार, हजार मधून मी ना तू हजार रुपये म्हणजे मी ना तुला दिले का काय?
तुझ्याकडे दोन हजार चॉकलेट आहेत, त्यातले मी हजार घेतले, तर तुझ्याकडे किती राहतील?
दोन हजार दोघं दिलंच नाही.
स्वतःच प्रश्न विचारतात, मला प्रश्न विचारा.
हा अरे मी तो विचारतो तर म्हणतो पाच रुपयाचं त्यांचंच नुकसान होईल, ते सांग ते कसं होईल?
झालं आता समजावून सर्व सांगणं झालं, आता मी नाही सरक मला का.
नाही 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 तर कोणा सांगायला लागेल.
सो चला आता प्रोडक्टचा फायनली रिव्ह्यू देते तुम्हाला. तर आता तुम्हाला एवढा मोठा बॉक्स दिसत असेल, पण एवढा मोठा बॉक्स भरून प्रोडक्ट्स नाही आलेले. आणि बघा मला म्हणजे माझ्या डोक्यात की हे काय आहे की जे मी अनबॉक्स करायचं म्हणजे विसरलेली आहे. तर बघा प्रोडक्ट्स या अशा कार्डबोर्डमध्ये आले होते आणि त्यामध्ये पिऊन एक कार्ड भरून ठेवले.
आणि सर्वात आधी मी तुम्हाला सांगते की मी purple product का ऑर्डर करते, कारण हेच प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलत ना तर रॅपरवर जी किंमत असेल ना तीच आपल्याला मोजावी लागते. एखादंच दुकान असतं की जिथं काहीतरी ऑफ मिळतं किंवा मॉलमध्ये किंवा डीमार्टमध्ये तुम्हाला थोडंफार ऑफ मिळेल. पण सर्वात आधी बघा हे काजळ बोलवलं मी, हे आहे लॅक्मेचं आणि इन्स्टाकूल काजळ आहे आणि हे क्लेम करतं ट्वेंटी टू आवर्स टिकेल म्हणून, पण इतकंही नाही टिकत, पण तरी बेटर आहे इतर काजळांपेक्षा. म्हणजे मला तरी याचा अनुभव छान आलेला आहे. आणि याची ओरिजिनल प्राइस जी आहे ती टू सेव्हन्टी आहे, पण त्या दिवशी ना फिफ्टी पर्सेंट ऑफ होतं, त्यामुळे मला हे फक्त वन ट्वेंटी थ्रीला मिळालेलं आहे. मस्त डील होती, त्यामुळे मी लगेच ऑर्डर करून घेतलं. आणि मी फाउंडेशन जास्त यूज करत नाही, कारण चेहऱ्यावर खूप म्हणजे खूप सारे पिंपल्स आहेत माझ्या, ओपन पोर्स आहेत आणि फाउंडेशनमुळे ते ब्लॉक झाले ना तर लगेच ब्रेकआउट होतं आणि पिंपल्स येतात. मेकअप करताना मी सीसी क्रीमच यूज करते, पण तरी एखाद्या वेळेस असं वाटतं की फाउंडेशन पण यूज करावं. सो त्यासाठी ना मी हे मे एन वाय बेचं फाउंडेशन बोलवलेलं आहे. हे थ्री इन वन आहे, म्हणजे यामध्ये फाउंडेशन, सीरम आणि प्रायमर तिन्ही याचं काम करतं आणि हे खरंच करतं. मी यूज करून बघितलं. आता दोन्ही दिवस जो मेकअप होता हरतालिकेला आणि गणपती बाप्पांच्या आगमनाच्या दिवशीचा सुद्धा मी हेच फाउंडेशन वापरून केलेला. इतकं स्मूथ आहे हे फाउंडेशन. आपण सीरम लावताना जे फील होतं ना आपल्याला सेम तसं आहे आणि बिलकुल असं क्षणात सर्वीकडे स्प्रेड होतं आणि छान लागतं. पण तुम्हाला जर म्हणजे अशी अपेक्षा असेल ना खूप जास्त म्हणजे कव्हरेज देत असेल तर हे खूप जास्त कव्हरेज देत नाही, अगदी मीडियम कव्हरेज देतं, पण मस्त आहे. जर तुम्हाला असं साधा सुद्धा थोड्या वेळापुरता जर मेकअप लुक करायचं असेल ना, बेस्ट फाउंडेशन आहे. आणि तुम्हाला सर्व डाग वगैरे सर्व लपवायचं असेल तर मात्र हे काम करणार नाही, कारण त्यासाठी मग तुम्हाला हाय कव्हरेज फाउंडेशनच घ्यावं लागेल. आणि तिसरं प्रोडक्ट मी बोलवलेलं आहे बघा मस्कारा. तर हा मस्कारा पण एन वाय बेचाच मी बोलवलेला आहे आणि सध्या ना एन वाय बीचे सर्वच प्रोडक्ट खूप जास्त ट्रेंडिंगला आहेत, तर म्हटलं चला आपणही यूज करून बघूयात. यापूर्वी एन वाय बीच्या लिपस्टिक आणि I sorry lipstick आणि प्रायमर मी यूज केलेला आहे, मला छान अनुभव आला, म्हणून यावेळेस पुन्हा मी एन वाय बीचेच बोलवलेले आहेत. आणि याची प्राइस बघा दोनशे नव्याण्णव आहे आणि हा मस्कारा मला वन फोर्टी नाईनला पडलेला आहे. पुन्हा फिफ्टी पर्सेंट ऑफ होतं आणि त्याचा पुरेपूर फायदा मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा हे प्रायमर बोलवलेलं आहे मी, हे पण एन वाय बेचंच आहे, कारण पुन्हा तेच पिंपल्स भरपूर येतात, काहीही चेहऱ्यावर अप्लाय केलं ना लगेच ब्रेकआउट्स होतात, त्यामुळे ना मेकअप करण्याआधी आपली स्किन ना व्यवस्थित प्रिपेअर असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रायमर स्किनला लावणं खूप जास्त गरजेचं असतं, म्हणून मी प्रायमर सुद्धा बोलवलेला आहे. आणि प्राइस टू सिक्स्टी आहे आणि हे मला थर्टी फाईव्ह पर्सेंट डिस्काउंटने मिळालं होतं, तर वन सेव्हन्टीला पडलेलं आहे मला हे प्रायमर. छान आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, ही स्ट्रोब क्रीम ही सध्या खूप जास्त ट्रेंडिंगला आहे. मी खूप साऱ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे, मोठ्या मोठ्या युट्यूबर्सने यांची ॲडव्हर्टाइजमेंट केलेली आहे. तर ही बोलवायची माझी ना खूप दिवसापासून इच्छा होती, सो ती पण मी बोलवलेली आहे. पिंक टोपाज असं हिचा शेड आहे आणि खरं सांगते बेस्ट आहे. इतकं छान स्ट्रोब क्रीम आहे ही. अगदी एवढीशी जरी आपण लावली ना तर लगेच आपल्या चेहऱ्यावर खूप छान अशी शाईन येते. तुम्ही ही फाउंडेशन मध्ये मिक्स करून सुद्धा लावू शकता किंवा संपूर्ण मेकअप झाल्यावर फक्त नाकाला आणि म्हणजे जिथे आपल्याला हायलाइट करायचे आहेत ना चिकबोन वगैरे तिथे तुम्ही लावू शकता मस्त. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या चार प्रोडक्टवरनं मला एक प्रोडक्ट फ्री सुद्धा आलेला आहे आणि ते प्रोडक्ट मला सर्वात जास्त आवडलेलं आहे कारण ते फ्रीमध्ये मिळालेलं आहे. आणि हा माझा पहिलाच ब्रश आहे मेकअपचा आणि हा खूप म्हणजे खूप जास्त सॉफ्ट आहे, छान. फ्रीचा असल्यामुळे तुम्हाला जास्तच आवडलेला आहे. सो चला, असं होतं माझं प्रोडक्ट. आणि हे बघा आरू पिहूनी माझं काय हाल करून ठेवलेत. व्हिडिओ एडिट केला, त्यानंतर पोस्ट केला आणि म्हटलं पंधरा वीस मिनिटं आराम करते, कारण खरं दोन दिवस खूप जास्त दगदग झालेली आहे. आणि पिहू बघा आला आणि पूर्ण कपाळाला गुलाल वगैरे लावून दिला आणि आता दोघंही पळत सुटले येतं बाहेर. तुम्हाला दाखवते आरूच बघा काय चालू आहे. बापरे आरू,
मैं पूरी तरह से रेडी नहीं हूँ अभी. नहीं अभी रोक, मुझे लिपस्टिक लगाने दे.
हे तुझं काय चालू आहे हे?
पहले कैसे सोडून पहले कैसे सोडून.
आणि काजळ. आणि मी झोपलेली होती ना तर मुलाने इतकं घर अस्ताव्यस्त करून ठेवलं. आरूने स्वतःचा मेकअप केला आणि पिहूने माझा मेकअप केला आणि सर्वीकडे पुन्हा तोच तो पसारा. तर तो सर्व पसारा आवरला, पुन्हा संध्या सायंकाळचं झाडून वगैरे काढलं आणि त्यानंतर आम्ही आरती गायली. आणि चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो छान छान कमेंटही करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खरंच तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.